माझ्या घरी चला, माझ्या घरी चला. फेजचा न्यूट्रल आणि न्यूट्रलचा फेज झाला.
झाडावरती
तुम्हाला दाखवतो, चला आता.
ऐका सर.
मीटर मीटर जाऊन गेलं. तुमच्याकडे कारण नाही. तुमच्याकडे टेक्निशियन कोण नाही?
कंप्लेंट द्या.
हा, काय कंप्लेंट द्यायची? कोणाला द्यायची? कोण बघतो कोण?
कर्मचारी किती आहे?
मी तुम्हाला आज- अजूनपर्यंत नेऊन दाखवतो. आता या क्षणाला चला माझ्याबरोबर, माझ्याबरोबर या क्षणाला.
बारा कर्मचारी, बारा कर्मचारी आहेत तुमच्याकडे.
मीटर जाऊन गेलं, काय करणार? कोण जबाबदार आहे?
तर युवकांकडून तुम्हाला विनंती करायची आहे, आमच्या बरोबरचे सर्व लोक वर्क फ्रॉम होम करतात. आम्हाला ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार ते सांगा आम्हाला. ही फिटर गेलं, ते गेलं, ते नको आहे. ही लाईन आता येईल, तेव्हा येईल, ते नको आहे. ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार सर? आम्हाला नको आहे. आम्हाला जसं फादरांनी सांगितलं, तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार ते आम्हाला लिहून द्या, बस.
या या निवेदनाचं उत्तर तुम्हाला मंगळवारपर्यंत या परेरांच्या हातात असेल, परेरा साहेबांच्या हातात असेल. मंगळवारपर्यंत उत्तर मिळेल.
नमस्कार. आज वटार महावितरण ऑफिसमध्ये आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांनी आज ह्या ठिकाणी एक मोर्चा आणलेला. महावितरणाचा भोंगळ कारभार आणि ह्या ठिकाणी रोज लाईटचं जाणं येणं आणि त्याचबरोबर आता सध्या जो मीटरचा प्रश्न उद्भवत आहे त्याबद्दल आज वटार परिसरामध्ये सर्व ग्रामस्थ एकवटलेले आहेत. ह्याबद्दल सविस्तर आता बोलूया. अं, साहेब, आज जो मोर्चा आलेला आहे तो सविस्तर वृत्तांत काय तुम्ही सांगाल?
आज या ठिकाणी जो जनतेचा आक्रोश आपण बघितला तो मागील अनेक दिवसाच्या घटनाचा तुम्ही जर मागोवा घेतला तर या वटार विभागामध्ये सातत्याने सातत्याने वीज जाण्याचा प्रकार घडत आहे. कधी आम्हाला चोवीस तास सलग अशी वीज मिळत नाहीये. मागच्या दोन चार दिवसामध्ये तर काही विभागामध्ये तीन तीन दिवस अं, वीज गायब होती. अनेक ठिकाणी पोला पडलेल्या आहेत, एका ठिकाणी कंडक्टर पडलेले आहेत. पण ह्या वटार विभागातील अं, जे जेई आहेत, ज्युनियर इंजिनियर, आणि त्यांच्याकडे जो स्टाफ आहे त्यांच्याने काम होत नाही, त्यामुळे वेळेवरती वीज आम्हाला पोहोचत नाही. आमचं तसंच म्हणणं होतं की ह्यामधली जी सडलेली यंत्रणा आहे ती संपूर्ण सुधारावी, मनुष्यबळ या ठिकाणी वाढवावं, जेणेकरून सातत्याने चोवीस तास आम्हाला या ठिकाणी वीज मिळेल. अनेक लोक वर्क फ्रॉम होम करतात, लाईट गेल्याने त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण होतो, अनेकांचे उपकरणं खराब होतात, असे अनेक विषय आहेत. ते सगळे विषय आज आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेले साहेब यांच्यासमोर ठेवले आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. एक पुढच्या सात आठ दिवसामध्ये ते आम्हाला लेखी सुद्धा उत्तर देतील.
आपल्या निवेदनाद्वारे आपण बरेचसे प्रश्न मांडले आहेत आणि we have to be little professional and I just want to tell you sir, जर मी तुम्हाला पेपर दिला असेल तर तुम्ही पण मला आत्ताच पेपर द्यावा आणि तो लिहून द्यावा.
Wait, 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 be little professional. मी तुम्हाला बारा प्रश्न दिले आहेत, तुम्ही ओसी द्याल मला. मात्र आता तुम्ही हे होईल, हे चार महिन्याने होईल, एक वर्षाने होईल, तेवढंच मला लिहून द्या. तेवढंच मला उद्या उद्या लिहून दिलं तरी चालेल. उद्या I will come and collect.
मी यांच्याकडे देईन, मी यांच्याकडे देईन लेखी.
Wait, या तो पहिला मुद्दा. त्यानंतर आमच्या त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, याचा पाठपुरावा म्हणून एक अशी सभा लावा ज्या ठिकाणी सर्व पक्षीय काही लोकांना, दहा पंधरा लोकांना बोलवा आणि त्याचा पाठपुरावा म्हणून ती सभा तुम्ही लावायची सर.
लेखी उत्तर यांच्याकडे लेखी उत्तर भेटेल.
त्याचं इनिशिएटिव्ह तुम्ही घ्यावं, जेणेकरून आम्हाला बरं वाटेल की आम्हाला परत बोलवलंय. आजच्या एआयच्या जगामध्ये माझ्या मोबाईलवरून मी फॅन लावतो आणि फॅन बंद करतो. तंत्रज्ञान एवढं वाढलं आहे, आपल्या ट्रान्सफॉर्मरच्या वायरमधून घरात मीटरपर्यंत त्या तारेमधून तरी लाईट यावी एवढं कृपा आम्हावरती करावी, तेवढं तरी सहकार्य करावं. आणि हा जो उद्रेक आहे, हा उद्रेक एक शांततेच्या माध्यमातून सुरू झाला आहे. कदाचित माझ्या शाळेतली पोरं पण पंधरा दिवसात इथे येतील, आमचे तरुण पण इथे घेऊन येईन. कारण आता आता पाणी ज्या वेळेला डोक्याच्या वरून जातं ना, त्यावेळेला मी सांगतो की सगळ्या सुखसुविधा आहेत, लाईटीसाठी कुणाची गैरसोय होऊ नये, कृपया याची दखल घ्यावी.
ह्या परिसरामध्ये भरपूर झाडं आणि झुडपं असल्यामुळे अंडरग्राऊंड केबलचे काही विषय तुम्ही बोलले का?
हो, अंडरग्राऊंड बाबतीत देखील आम्ही बोललेलो आहोत. त्याचप्रमाणे जे आता बस कंडक्टर टाकलेत त्याच्यात बऱ्यापैकी फॉल्ट झालेला आहे. नवीन बस कंडक्टर टाकून सुद्धा जी वीज प्रवाह पूर्वीपासून जात होता तो अजूनपर्यंत जातच आहे. त्या- त्यासाठी आज आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेले साहेब यांना भेटून आमचे निवेदन आम्ही दिलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की एक आठ दहा दिवसामध्ये पूर्वपार तुमची व्यवस्थित लाईट वीज तुमच्या घरोघरी पोहोचेल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
आपल्याकडे नवीन सबस्टेशन बनावं किंवा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावेत ह्याबद्दल तुम्ही काही सांगितलं का?
मुद्दा असा आहे, सबस्टेशन बघण्यासाठी बसवण्यासाठी नवीन उभ्या करण्यासाठी आम्ही जागा बघितलेली होती. मुंबई बिगेर लेखाबरोबर सर्वे पण झाला, परंतु कुठेतरी माशी शिंकली आणि सांगितलं गेलं की पाणथळ जागा आहे. माझं ज्यांनी कोणी पाणथळ जागा असं म्हटलेलं आहे त्यांना मी प्रश्न विचारू इच्छितो की रेल्वेच्या बाजूला लागून विरार ते नालासोपारा ही सगळी जागा जी पाणथळच होती, तेथे तुम्ही रेल्वेचं यार्ड बनवलं तर ती इमारती तयार झालेल्या आहेत. मुंबई सात बेटाची होती, तेथे सुद्धा भराव झाला. Backbay reclamation, Bandra reclamation, Nariman point, Bandra Kurla complex हे सगळंच काही भराव करून ते सगळी खार जमीनच होती, भराव करून तुम्ही त्याच्या टोलेजंग इमारती उभारल्या.
हजारो एकर जमीन तुम्ही आता अनेक विकसकाला असे देत आहेत. पाणथळ असून सुद्धा या तालुक्यामध्ये एकशे चोवीस जागा पाणथळ होत्या, त्या आता फक्त दोन वर आलेल्या आहेत. माहितीचे अधिकार तुम्ही काढलेले आहेत आणि एवढं सगळं पाणथळ ठिकाणी तुम्ही वाट लावलेली आहे. अलीकडे तुम्ही फक्त हजारो झाडांची कत्तल करून तुम्ही उद्योगपतीने तुम्ही जागा त्या विकासासाठी दिलेली आहे आणि एक पाऊण एकर जमीनसाठी तुम्ही प- पाणथळ म्हणता. या अस्तित्वातले निकाले आहेत कोण की या जागेला विरोध करतायत? हा खरीचा खरा मुद्दा आहे. ही जागा आम्ही बघितली होती, शासनाने तयारी दाखवली होती, पण कुठेतरी ही माशी शिंकतोय आणि या जागेला विरोध करतोय म्हणून ही जागा आम्हाला उपलब्ध झालेली नाही असं आमचं ठाम मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बंद कंडक्टर टाकले जातात, बंद कंडक्टर प्रचंड झोल निर्माण होतो. मगाशी सांगितलं, हा विषय मी घेतलेला आहे की तुम्ही ते अलग करून टाका. आम्हाला इन्सुलेटर कंडक्टरच हवे, जहाज रूपातून जाते, वीज गळती होऊ नये म्हणून हा पॉलिसी मीटर हा प्रश्न निर्माण घेतलेला आहे. पण तुम्ही अलग अलग करू नका. पण आम्ही कंत्राट दिलाय आणि कंत्राट दिलं पण चुकीची पद्धत तुम्ही कंत्राट देऊन कामं करणार आहात का? हा इथला मुद्दा या ठिकाणी आहे. नवीन ट्रान्सफॉर्मर आम्ही बघितलेले आहेत, लोड सर्वे करा असं मी सांगितलेलं आहे. बघूया, आता मला ते लिहून देत आहेत, काय लिहून देत आहेत आणि काय अंमलबजावणी करतायत हे आम्हाला लवकरच कळेल, नाहीतर आमचं पुढचं आंदोलन ठरलेलं आहे.
आपल्यासोबत तरुण मंडळी देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया.
तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो एम एस सी बीला की एम एस सी बीचा अख्खा भोगळ कारभार चालू आहे. आता हे आता मी जस्ट साहेबांना विचारलं, साहेब मला विचारतात, म्हणजे साहेब मला बोलतात की बारा कर्मचारी आहेत जे सहा नाईटला आणि सहा डेला असतात. मला कधीच इकडे सहा जण दिसले नाही. हा, त्या दिवशी तिघ जण तिकडे आले आणि त्यांनी सतपाळा याच्यावर मामावती देवीची तिकडे ते डबल वर डबल काय वायर टाकली आणि प्रत्येकांची भीमनगरची पूर्ण fridge, motor plus T V, fans सगळं जळून गेलं. त्याचा जाब विचारण्यासाठी इकडे आलो तर इकडे कोणच नाही मिळत. आता आपण ग्राउंड लेवलचा विचार करायचा. आता जे स्टेटला काय होते, बाहेर काय होते हा वेगळा प्रश्न आहे, पण गावकऱ्यांचा जो मुद्दा आहे तो तुम्ही सॉल्व्ह करा ना. आता तिकडे जास्त या साईडला लोड हे करण्यासाठी, लोड कंट्रोल करण्यासाठी तुम्ही त्यांची लाईट चालू ठेवता, माडाची लाईट चालू ठेवता, एमबी स्टेटची लाईट चालू ठेवता आणि ग्राउंड पट्टीची लाईट तुम्ही बंद करता का? लोडमुळे. कसला लोड, कशासाठी लोड? आणि हे हे यांच्याकडे जर परिपूर्ण जर यांच्याकडे कर्मचारी नाही मिळत, यांनी कर्मचारी अवेलेबल करावे. स्मार्ट मीटरचा विषय झाला, स्मार्ट मीटर देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले आहेत की अनिवार्य नाही मिळत, ज्यांना पाहिजे त्यांना द्या, ज्यांना नाही पाहिजे त्यांना नका देऊ. आता यांच्याकडे अवेलेबल नाही मिळत हा यांचा प्रश्न आहे.
भिवंडीला जॉन परेरा बरोबर आम्ही गेलेलो, तिकडचे जे चीफ इंजिनियर साहेब आहेत मिश्रा, कल्याणला मिश्रा साहेब म्हणून आहेत, तर त्यांनी खरी वेदना त्यांनी व्यक्त केलेली आहे. ती आतापर्यंत ह्या ह्या मुद्द्यावरती कुठेच चर्चा झालेली नाही. आपले कारंडे साहेब वगैरे वगैरे सगळी मंडळी आहे, त्यांच्याकडे लिमिटेड स्टाफ आहे, लिमिटेड मटेरियल आहे, त्या पद्धतीने ते आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. पण मुख्य प्रश्न असा आहे की ह्या भूमिगत तारा भूमिगत करण्यासाठी वसईमधल्या जो फंड हवा होता तो काय एकशे ऐंशी कोटी, दोनशे कोटी, तीनशे कोटी पेपरला कधी कधी असे आकडे येतात, आम्ही दोन दिवस जाम खुश होतो. परंतु त्या मिश्रा साहेबांनी मला जी गोष्ट सांगितली, ऊर्जा मंत्री जोपर्यंत आपले ऊर्जा मंत्री म्हणजेच आपले देवेंद्र फडणवीस साहेब, ते मुख्यमंत्री, ते जोपर्यंत आपल्याला पैसे देत नाहीत, फंड रिलीज करत नाही, तोपर्यंत ती परिस्थिती आपली अशीच राहणार आहे. आपल्याला ह्या ग्राउंड लेवलला आपला राग व्यक्त करायचा अधिकार आहे, हे सगळं ठीक आहे, पण मुख्य प्रश्न असा आहे, जोपर्यंत आपल्याला ऊर्जा मंत्री फंड या एम एस सी बी साठी देत नाही तोपर्यंत आपली कोणतीच प्रगती होईल असं मला वाटत नाही.
दहा दिवसामध्ये जर अ, साहेब तुम्हाला उद्देशून सांगतो, दहा दिवसामध्ये जर हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आता जी ही पब्लिक आहे, जी ग्राउंड लेवल, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही गरीब आहेत किंवा आमच्याकडे जे आहे नाही आहे जे एक्स वाय झेड, पण दहा दिवसात तुम्ही जर रिझल्ट नाही दिला तर दहा दिवसानंतर इकडे तीव्र आंदोलन या ऑफिसमध्ये तुम्हाला हे मिळेल.
सर्वसामान्यांसाठी मीटर संदर्भात महावितरण कंपनी ह्या लेखी सूचना कशा आलेल्या आहेत त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचे आम्हाला सर्वसामान्य ग्राहकांना निवेदन स्पष्ट केलं जात नाहीये. मुख्यमंत्री जे समोर आहे, पब्लिक समोर वेगळं बोलतायत आणि कागदोपत्री वेगळं आहे. कारण आज माझ्याकडे स्मार्ट मीटर संदर्भात मी एमएसईबी ऑफिसमध्ये गेले असता त्यांना विचारलं, आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, तुम्ही स्मार्ट मीटर आम्हाला का थोपवताय? हा बघा, ह्या संदर्भात तर ते म्हणाले हे कंपल्सरीच आहे स्मार्ट मीटर लावणं. मी त्या संदर्भात सरांना म्हटलं, साहेबांना म्हटलं महावितरणच्या, की जर स्मार्ट मीटर लावताय तुम्ही तर त्याप्रमाणे तुम्ही ग्राहकांना स्मार्ट सुविधा पण द्याव्यात.
झालं, सगळं झाला, सगळं झाला. मला एक तुम्हाला विनंती करायची आहे की इकडे काय लाईटीचा प्रश्न आहे, बरोबर?
तर येथे सर्व लोकांचा प्रक्षोभ बघता असं दिसते की महावितरणाचा कारभार ह्या ठिकाणी बिघडलेला आहे. त्यांनी तो कारभार सुधारावा हीच एक मागणी घेऊन इकडे संपूर्ण जनता आज एकवटलेली. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.